धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने समाज भूषण पुरस्कारार्थींचा सत्कार. याबाबत वृत्त असे की महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने धुळे जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या समाजसेवेची दखल घेत त्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार तसेच दलित मित्र पुरस्काराने गौरवण्यात आले. या सर्व पुरस्कारांचा सत्कार आज सकाळी 11 वाजता धुळे शहरातील पत्रकार भवन या ठिकाणी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. उल्लेखनीय सामाजिक कार्य केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन धुळे जिल्ह्यातील पुरस्कार प्राप्त सर्वश्री शशिकांत वाघ, कैलास आधार चौधरी, मोनिका सिंपी, भिवसन ऐरे, प्राध्यापक मोहन मोरे, रामदास जगताप, राजेंद्र जिरेकर, जोसेफ मलबारी यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. यावेळी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, माजी अध्यक्ष नूरखान पठाण, सचिव सचिन बागुल, मुंबई प्रांतिक सदस्य प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य रवींद्र नगराडे आदी सर्व संचालक मंडळ, पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं जो आज असा ऐतिहासिक जो सोहळा सत्कार समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार ज्यांना मिळाला त्या व्यक्तींची जाणीव ठेवून धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने आमचा यशस्वी सत्कार केला. त्यांचं मी मनापासून सर्व दलित मित्रांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासनानं सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात दलितांच्या उत्थानासाठी काम करणाऱ्या व्यक्तींचा आणि संस्थांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव केला. त्यामध्ये आम्ही धुळ्याचे 10 लोक होतो. त्यात 2 लोकांना अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार देखील या ठिकाणी प्रदान केला गेला आणि शासनाने आमच्या कार्याची दखल घेतली. पण धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने सर्वात पहिले धुळ्यामध्ये आमच्या सत्काराला आम्हाला बोलवून आमचा जो मान वाढवला त्याबद्दल धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या आम्ही सदैव ऋणात राहू. आभार मानत नाही, कारण आम्ही आणि तुम्ही सर्व आपले एकच आहोत आपण, त्यामुळे आभार नाही मानत, आपण सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. धन्यवाद.